नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर. बहुतांश ठिकाणचे निकाल हाती आले असून काही ठिकाणी प्रस्थापितांना जोरदार धक्का बसला आहे, तर काही ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी गड राखण्यात यश मिळवलं आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या बहुतांश ग्रामपंचायतीमध्ये सत्ताधारी गटानं पुन्हा वर्चस्व सिद्ध केलं आहे. रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यातल्या बिरवाडी या मोठ्या ग्रामपंचायतीत शिवसेनेनं 15 जागा जिंकत सत्ताधारी काँग्रेसचा धुव्वा उडवला. काँग्रेसला फक्त 2 जागांवर समाधान मानावं लागलं. सातारा जिल्ह्यात कुंभारगाव ग्रामपंचायतीमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या गटाचा धक्कादायक पराभव झाला, तर विक्रमसिंह पाटणकर यांच्या गटाचा विजय झाला. परभणी जिल्ह्यातही या निवडणुकीत प्रस्थापितांना मोठा धक्का बसला असून जनतेनं तरुण उमेदवारांना कौल दिला आहे. जळगाव जिल्ह्यातही सर्व पक्षांना संमिश्र यश मिळालं आहे. मात्र कुठल्या पक्षाकडे किती ग्रामपंचायती राहणार हे सरपंच निवडीनंतरच स्पष्ट होईल. पालघर जिल्ह्याच्या स्थापनेला नुकतंच एक वर्ष पूर्ण झालं. जिल्ह्याचा प्रथम वर्धापन दिन आणि महसूल दिनाचं औचित्य साधून आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांच्या उपस्थितीत आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पालघर जिल्ह्यातल्या कुपोषण संपवण्यासाठी त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सावरा यांनी यावेळी सांगितलं. पालघर इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयात यावेळी लाभार्थ्यांना विविध सरकारी योजनांचा लाभ देण्यात आला. तसंच जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या संकेतस्थळाचं तसंच GPS आणि GIS प्रणालीचं उद्घाटनही करण्यात आलं. महसूल दिनानिमित्त उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच वात्सल्य या रुग्णवाहिकेचं लोकार्पण करण्यात आलं. प्रधानमंत्री खासदार आदर्श ग्राम योजनेच्या धर्तीवर राज्यातही लवकरच आमदार आदर्श ग्राम योजना सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी मुंबईत पत्रकारांना दिली. याबाबत राज्य सरकारतर्फे सर्व आमदारांना पत्र पाठवण्यात आलं असून विकासासाठी कोणतं गाव त्यांना दत्तक घ्यायला आवडेल याची यादी 15 ऑगस्टपर्यंत सादर करायला सांगितलं आहे, असं मुंडे यांनी सांगितलं. आमदारांनी गाव निवडल्यावर त्याच्या विकासासाठी त्यांना प्रशिक्षण पुरवलं जाईल, असंही त्या म्हणाल्या. काँग्रेस पक्षाच्या लोकसभेतल्या 25 खासदारांचं निलंबन रद्द करण्याच्या मागणीसाठी आज लातूर इथल्या गांधी चौकात काँग्रेसनं धरणं आंदोलन केलं. सरकारनं काँग्रेस खासदारांचं निलंबन मागे घेतलं नाही तर तीव्र आंदोलन करू, असं जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट व्यंकट बेद्रे यांनी यावेळी सांगितलं. नांदेड इथं आज काँग्रेसतर्फे निदर्शन करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. नांदेड शहरासह संपूर्ण जिल्ह्यात आज काँग्रेसतर्फे निदर्शनं सुरू असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर इथं सीमा सुरक्षा दलाच्या टेहळणी पथकावर हल्ला करणारे दहशतवादी पाकिस्तानचेच असल्याची माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज संसदेच्या दोन्ही सभागृहात केलेल्या निवेदनात दिली. मोहम्मद नावेद याकूब उर्फ उस्मान असं जिवंत पकडण्यात आलेल्या दहशतवाद्याचं नाव असून तो पाकिस्तानातल्या फैजलाबादचा रहिवासी पाकिस्तानचा असल्याचं त्यांनी सांगितलं. उधमपूरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांशी जीवाची बाजी लावून दोन हात करणाऱ्या सर्व जवानांचा शौर्य पुरस्कार देऊन गौरव करण्यात येईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यसभेत राजनाथ सिंह यांचं निवेदन संपताच काँग्रेस खासदारांचं निलंबन, ललित मोदी, व्यापम आणि काळ्या पैशाच्या मुद्द्यावरून काँग्रेस खासदारांनी केलेल्या घोषणाबाजीमुळे गदारोळ झाला. त्यामुळे राज्यसभेचं कामकाज दुपारपर्यंत दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. IPLचे माजी अध्यक्ष ललित मोदी यांना मदत केल्याचा आरोप विरोधकांनी केलेल्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी आज लोकसभेत निवेदन दिलं. ललित मोदींना प्रवासी दस्तऐवज देण्यासाठी ब्रिटन सरकारला कोणतीही शिफारस केली नसल्याचं सांगत आपल्यावर होत असलेले आरोप असत्य आणि निराधार असल्याचं सुषमा स्वराज यांनी स्पष्ट केलं. उधमपूर दहशतवादी हल्ल्या प्रकरणाचा तपास गृह मंत्रालयानं आज NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेकडे सोपवला. त्यापूर्वी काल अटक झालेल्या दहशतवाद्याची चौकशी करण्यासाठी राष्ट्रीय तपास संस्थेची एक तुकडी आज जम्मूमध्ये पोहोचली. हल्ल्यादरम्यान रंगेहात पकडण्यात आलेला अजमल कसाबनंतरचा हा दुसरा संशयित पाकिस्तानी दहशतवादी आहे. या दहशतवाद्यानं पाकिस्तानातून आल्याची स्वतः कबुली दिली आहे. दरम्यान उधमपूरमध्ये दहशतवाद्यांनी काल केलेल्या हल्ल्यात शहीद झालेल्या सीमा सुरक्षा दलाच्या 2 जवानांना आज जम्मूमध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.